शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट, मानाचे मान बिंदू, हिंदू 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 अस्मितेचे शिरोमणी, महानेता, लोकनेता, सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शेतकऱ्यांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचा डहाण्या वाघ नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचा. धन्यवाद.
बुधवारी शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आलाय. या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तोफ धडाडल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी यावेळी ठाकरे गटावर जोरदार निशाणा साधलाय. उबाठा गट चायनीज छत्री सारखा आहे, त्यांची कोणतीही गॅरंटी नाही अशी टीका यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे.
उबाठा ही चायनीज छत्रीसारखी आहे, तिची काहीच गॅरंटी नाही. आज इधर कल उधर तो परसों और किधर किधर. सत्तेसाठी ते काय पण करू शकतात.
त्यांच्या भाषणातील काही ठळक मुद्दे आपण पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे तरगड, आपण पाहताय BAKHARLive.
सर्व शिवसेनेचे पदाधिकारी माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सत्कार करताय.
या सोहळ्यासाठी शिंदे येताच शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच मोदींना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आणल्याबद्दल मोदींच्या अभिनंदनाचा ठरावही यावेळी मांडण्यात आलाय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणी.
यानंतर राष्ट्रीय कर्मचारी.
शिंदे यावेळी म्हणाले की महाराष्ट्र गद्दार मुक्त करणार असं ठाकरेंच्या मुखपत्रामध्ये लिहिलं होतं, मात्र दोन वर्षांपूर्वीच राज्य गद्दार मुक्त केलंय असं ते म्हणाले.
आज त्यांच्या वर्तमानपत्रात मोदींच्या विरोधामध्ये काय तर लिहिलं, हेडलाईन मी वाचत होतो आणि म्हणाले महाराष्ट्र गद्दार मुक्त करणार. अरे तो तर आम्ही दोन वर्षापूर्वीच केलाय.
दोन वर्षापूर्वीच केला ना. अरे शिवसेना भाजपा युतीचे सरकार यायला पाहिजे, कुणाचं आलं? बाळासाहेबाचं आणि मोदी साहेबाचा फोटो लावून मतं मागितली, हिंदुत्वाचा प्रचार केला. या जनतेला वाटलं महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपचं सरकार येईल, आलं कुणाचं? मग बाळासाहेबांच्या विचारांची गद्दारी कोणी केली? महाराष्ट्रातल्या जनतेच्या जनतेच्या विश्वासाला तडा कोणी दिला? मग गद्दार कोण? मग दोन हजार बावीस ला मी केलं ते बरोबर केलं?
यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यावर देखील निशाणा साधलाय. वरळी हा आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ आहे. आता आदित्य ठाकरे वरळी सोडून भेंडी बाजारातून लढणार का अशी टीका मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केल्याचं पाहायला मिळालं.
हा मेळावा कुठं होतोय? वरळीमध्ये. या वरळीमध्ये कुणाला किती मतं पडली तुम्हाला माहित आहे? अरे इथे उबाठा जेमतेम सहा हजाराचा लीड घेतलाय, फक्त जेमतेम. काही म्हणत होते इथे आम्ही पन्नास हजाराचा लीड देणार, कुठं गेले राजीनामे देणारे? इथून लढतो तिथून लढतो, ह्याला पाडतो त्याला पाडतो, आता कसे जिंकणार? श्रीकांत शिंदे तर सोडा, नरेश म्हस्के म्हणाले मी महापालिकेत उभा राहतो, माझ्यासमोर येऊ दे, म्हणजे खासदार व्हायच्या आधी. आता कसे जिंकणार? तुम्हाला भेंडी बाजार सारखा मतदारसंघ शोधावा लागेल.
यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी uddhav thackeray यांच्यावर देखील टीका केली आहे. ठाकरे गटाचे यंदाचे उमेदवार कसे निवडून आले हे प्रत्येकाला माहीत आहे. त्यांचा विजय म्हणजे तात्पुरती आलेली सूज आहे अशी टीका मुख्यमंत्री शिंदे यांनी केली.
शिवसेनेच्या एकोणीस टक्के मतदार होते शिवसेनेचे. बांधवांनो आणि भगिनीनो, शिवसेनेचे एकोणीस टक्के मूळ मतदार, त्यापैकी साडे चौदा टक्के मतदार या आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेकडे आले आणि साडेचार टक्के मतं तिकडे राहिली. आता या निवडणुकीत त्यांनाही कळलंय. आणि मग इतर मतं कशी आली, कुठून आली, कसे उमेदवार जिंकले, हे तमाम महाराष्ट्राला माहित आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही तात्पुरती आलेली सूज आहे. सूज येते ना, सूज, सूज उतरते पण ना काही दिवसांनी.
या सोहळ्यात बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी एक गोष्ट ठणकावून सांगितली. आम्ही मिळवलेला विजय हा घासून पुसून मिळवलेला विजय नसून ठासून मिळवलेला विजय आहे असं ते म्हणाले.
कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल. महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण दोन दोन लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.